Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
श्री गणेश उत्सव आगमन आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या पुण्यदिनानिमित्त माजी नगरसेवक श्री योमेश यावलकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला येथे दत्त मंदिर महादेव गल्ली मंदिरामध्ये भव्य तबलावादन स्पर्धा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. या तबलावादन स्पर्धेमध्ये देवळे येथील श्रवण नवनाथ माळी या बालकाचा लहान गटामध्ये परीक्षक पंडित अतुल ताडे सर आणि त्यांचे शिष्यवर्ग यांच्या निरीक्षणाने प्रथम क्रमांक दिला. श्रवण माळी यांचा प्रथम क्रमांक आल्यामुळे नगरसेवक सोमेश यावलकर सर यांच्यातर्फे श्रवण माळी यांना सात हजार एक रुपये रोख रक्कम, बक्षीस, प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह देऊन त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन त्यांचा गौरव करून त्यांचं अभिनंदन केले. श्रुती स्वरा क्लासेसचे गायन क्लास घेणारे पंडित श्री रामदास रोंगे नाना गुरुजी, तबला क्लास घेणारे श्री सुधाकर कुंभार गुरुजी, श्री धनंजय रोंगे गुरुजी, मच्छिंद्र कोळेकर, चिंतामणी खांडेकर, शिवाजी अनपट आणि हनुमान भजनी मंडळी देवळे आणि त्यांचे आजी गोदाबाई माळी, वडील श्री नवनाथ माळी आणि आई वंदना माळी, बहीण श्रावणी माळी, तसेच चुलते नागनाथ माळी, डॉक्टर मोहन माळी, दिलीप वसेकर, समाधान वसेकर यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.